Marathi घ्या.
सर, आधी Marathi.
हा, Marathi.
अ, सर, आज आपली बैठक झालेली आहे. नेमका काय निर्णय झाला आहे? एकूणच बिबट्या संदर्भात कुठेतरी स्थानिक हे नाराज दिसत आहेत, अतिशय आक्रमक पद्धतीनं भूमिका ते मांडताना दिसतात.
बाब अशी आहे की ज्या ज्या परिसरामध्ये ऊसाचं उत्पादन वाढलं त्या परिसरात बिबट्याला शेल्टर मिळू लागला आणि ऊसतोड झाल्यानंतर बिबटे हे गावाकडे यायला लागले. गेल्या वीस दिवसामध्ये तीन घटना जुन्नर जी फॉरेस्टची परिसर आहे त्या ठिकाणी घडल्या आणि एका कुटुंबातले दोन घटक गेले. घटना अतिशय खेदजनक आहे, दुःखदायक आहे आणि म्हणून आता आज बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की ह्याच्यातले बिबटे पकडून केंद्रीय वन खात्याच्या परवानगी निशी ते वनताऱ्यामध्ये पाठवण्याचं ठरवलेले आहे. अन्य कुठल्या राज्यामध्ये मागणी झाली तर तिथं पण पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बेन नावाचे जे केंद्रीय पशु विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी आता बोललो, त्यांना सांगितलं लवकरात लवकर परवानगी पाठवा की जेणेकरून हे पकडलेले बिबटे तिकडे पाठवले जातील. आज ज्या परिसरामध्ये जी घटना घडली त्या परिसरात सकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान एक बिबट्या जेरबंद झाला आणि तोच नरभक्षक असावा अशा प्रकारची अधिकाऱ्यांची भूमिका आहे. तर त्याला लगेच इथं न ठेवता लगेच स्थलांतर करण्यात येतील. आता केंद्रीय वनमंत्र्यांच्या बरोबर शक्य झालं तर माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मी आणि वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि तिथल्या त्या ज्या परिसरामध्ये या घटना घडतात म्हणजे प्रामुख्याने पुणे जिल्हा, नगर जिल्हा यातल्या लोकप्रतिनिधींना, आजी माजी सर्वांना घेऊन त्यांच्या सर्व भावना केंद्रीय वनमंत्री मोदयांना सांगून त्याच्यावर उपाययोजना करण्याचं निश्चित केलेलं आहे. दूरगामी म्हणजे लाँग टर्म आणि शॉर्ट टर्म अशा दोन प्रकारच्या उपाययोजना करण्याची भूमिका घेतलेली आहे. आता ज्या जंगलाच्या बाजूला जी काही घरं आहेत, त्यांची गोठे आहेत, गोठे म्हणजे जिथे बैलांना वगैरे, तर त्यांना सौर कुंपणा देण्याची भूमिका घेतलेली आहे. आता एकूण आता दोनशे पिंजरे त्या ठिकाणी डी पी डी सीच्या फंडामधून घेण्याचं ठरलेलं आहे आणि वन विभागातून दहा कोटी रुपये देऊन हजार पिंजरे त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आणि लगेच त्याची कार्यवाही सुरू होणार आहे. आता चंद्रपूर वगैरे भागामध्ये वाघांचे हल्ले व्हायचे, त्याला तिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून सॅटेलाईटबरोबर कनेक्टिव्हिटी ठेवून अशा प्रकारची यंत्रणा उभारली की तिथे बिबट्यांचा वावर झाल्यानंतर सायरन वाजतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना जागृती निर्माण करता येते. आता हे बिबट्यांचे हल्ले हे अंधारामध्ये होतात, म्हणून दिवसा उजेडीस त्या परिसरातल्या लोकांना वीज पुरवठा करावा, म्हणजे उसाला पाणी देण्याकरता, आणि ते दिवसा वीज पुरवठा त्यांना त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. म्हणजे रात्री संध्याकाळी सात ते सकाळी सात वाजेपर्यंत जंगलाच्या परिसरात कोणी मुवमेंट करू नये अशा प्रकारची लोकांमध्ये जागृती तयार करण्यात आलेली आहे.
अ,
येत्या बुधवारी, म्हणजे आता परवाच, उद्या परवाच्या नाही, त्याच्यानंतरच्या बुधवारी मी त्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी घटना घडल्या तिथे जाऊन पुणे शहरामध्ये सगळ्या लोकप्रतिनिधींच्यावर बैठक घेणार आहे. आणि आता ह्या मधल्या काळात आता दूरगामी त्याची काय व्यवस्था आणि झटकन म्हणजे आता तातडीनं काय व्यवस्था याची पुन्हा चर्चा पुण्याच्या वन विभागाच्या कार्यालयामध्ये होणार आहे. बोला.
अ, एकूणच कुटुंब कुठंतरी अ, नाराज दिसत आहे. तुम्ही त्यांची भेट घेणार आहे का? काय नेमकं?
हे बघा, बाब अशी आहे की मला त्यांच्या झालेल्या या दुःख या दुःखातून यातना या निश्चितपणे सगळ्यांना माहिती आहेत आणि त्या लोकांनी त्राग्यानं बोलणं त्या गोष्टीला कोणी पायबंद का. मी फॉरेस्टच्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं की फॉरेस्टची जीप जाळली, तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या, कोणाला अटक करू नका. फॉरेस्टचं कार्यालय दाखल जाळलं, कोणावर कारवाई करू नका. लोकांच्या भावना तप्त आहेत, प्रक्षुब्ध आहेत आणि म्हणून अशा वेळेला कुठल्याही तरी कायद्याचा बडगा उगारावा म्हणून ते नाही उगारायचं. त्या लोकांना निश्चितपणे ते कोण आहेत त्यांना उपदेश करून शेवटी ही प्रॉपर्टी ही जनतेचीच आहे. म्हणजे एखाद्या पोलीसच्या अधिकाऱ्यावर हल्ला केला की वन विभागाच्या अधिकाऱ्यावर हल्ला केला त्याच्यातून हे प्रश्न सुटणारे नाहीत. याच्यासाठी दुर्गामी त्याची निश्चितपणे प्रिव्हेंट असे हल्ले थांबवण्याकरता यंत्रणा उभी करावी लागणार आणि आपण ती कर करणार आहोत.
अ, एकूणच तुम्ही यंत्रणा उभी करण्याचं म्हणता आहे, मात्र अ, काही जर का वनतारामध्ये किंवा इतर ठिकाणी आपण बिबटे पाठवू अ, पाठवत असू तर संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. अशा
सा साधारणपणे ऑथेंटिक जी आलेली माहिती आहे जे सिस्टीममधून ती साडेसातशे बिबट्यांची, परंतु अधिकारी वर्गाचं म्हणणं आहे की ही संख्या हजाराच्या पेक्षा जास्त असू शकेल.
पण मग हे सगळे बिबटे पकडून वनताराला पाठवण्याचा निर्णय
वनतारा असा नाही, वनतारा म्हणजे हा एक भाग आहे, कारण त्यांच्याकडे साधारण तीन हजार हेक्टर जागा आहे आणि they can afford expenditure. त्यांच्याकडे पैसे, ऐकून घ्या, अन्य राज्यातल्या वन विभागाने मागितले तर त्यांना देऊ. खरं म्हणजे खाजगी अशा प्रकारची जसे वनतारा जसे म्हणजे रिलायन्स आहे तशा प्रकारचे अन्य खाजगी उद्योजकांनी अशा प्रकारची सेंटर्स ते उभे करायचं ठरवलं तर केंद्र सरकारची परवानगी घेऊन त्यांनासुद्धा वन्य प्राणी त्यांना प्रोव्हाइड करण्याचं निश्चितपणे मानस आहे.
सर, आता हिंदी में झालं ना सर? हिंदी में आपने बैठक ली है, जिस प्रकार से बिबट्या कहते हैं तेंदुआ हमला करता है, क्या कुछ फैसला लिया गया, क्या कुछ निर्णय आगे सरकार?
नहीं, देखिए, बात ऐसे कि कई कालखंड पहले विदर्भा में चंद्रपुर इलाके में टाइगर के अटैक्स होते थे. वहाँ पे हम लोगों ने लॉन्ग टर्म की भी प्रिवेंशन किया है. सैटेलाइट के माध्यम से ऐसे कैमरे लगाए हैं कि जो कैमरा उनको तो वीडियो शूटिंग करता है, ये स्पॉट फोटो भी लेता है और वहाँ पे सायरन बजता है ताकि लोग अलर्ट हो जाए. अभी ये पश्चिम Maharashtra का जो जुन्नर, आंबेगाव, नगर जिले का संगमनेर जो परिसर है, ये परिसर में बड़े पैमाने पे गन्ने की खेती हो रही है और गन्ने की खेती वो उनको शेल्टर, उनका अधिवास लगता है. जो गन्ना कटने के बाद में फिर से वो बिखर जाते हैं. अभी संख्या इतनी बड़ी है कि शुरू में एक बीस साल पहले उधर एक सौ लेपर्ड्स थे, अभी वो ऑथेंटिक कर पे साढ़े सात सौ आया और अनऑफिशियली वो हज़ार से भी ज़्यादा है. अभी उसमें हम लोगों ने डिसाइड किया है, वन मंत्री केंद्रीय उनकी मुलाकात लेके उस पर गहरी चर्चा की जाएगी. शॉर्ट टर्म में वनतारा के मैनेजमेंट से बात की गई कि वो लोग कई बिबटे को यानी लेपर्ड्स को वापस स्वीकार करने वाले, लेकिन उसको केंद्रीय वन्यजीव विभाग की परमिशन चाहिए और वो बैन करके यहाँ के अधिकारी थे, वो अभी सेंट्रल में है. उनको मैंने आज सुबह फ़ोन किया कि भाई जल्दी उसका प्रस्ताव आप लोग भेज दो. अभी वहाँ पे दो सौ पिंजरे तो लगाए हैं और आज फॉरेस्ट डिपार्टमेंट से मैंने आज बोले कि और एक हज़ार पिंजरे लगा, ये दो दो एक महीने में वो पिंजरे लग, लगने चाहिए ताकि जो मानव भक्षक जो लेपर्ड है उसको अरेस्ट किया जाए.
अभी लोगों की जो भावना है वो भावना को मैं समझ सकता हूँ कि जिसके परिवार का कोई घटक ऐसे हादसे में निकल जाता है तो वो लोगों के ऊपर आसमान ही फटता है। अभी उस इलाके में वन विभाग की गाड़ी जलाई, वन विभाग का ऑफिस जलाया। मैंने एसपी मिस्टर गिल को बोला कि भाई ठीक है, गुना दाखिल करो, तपास पे रखो उसको, किसी को भी अरेस्ट न करो। इस वक्त वक्त में वो लोगों को आइडेंटिफाई करके उनको बुला के प्यार से समझाओ कि भाई ये जो आप लोगों ने किया ये आपकी भावना में हम लोग समझ सकते हैं, लेकिन ये ये देश की प्रॉपर्टी है, ये जनता की प्रॉपर्टी है, आगे ऐसा न करो। उस उनको उपदेश किया जाएगा और वो ही उचित है। अभी इस कालखंड में यदि उन पर कार्रवाई की, की जाएगी तो मैं समझता हूँ ये उनके भावना के साथ खेल होगा। जो अभी हजार लोगों में एक दो लोग ऐसे दिमाग फेरे होते हैं, तो एक दो लोगों को दिमाग फेरे लोगों को नज़र में लेते हुए अपन सभी लोगों पे लाठी चार्ज करना, कोई फायरिंग करना, ये उचित नहीं है और वो लोगों की भावना को अपन सम्मान करना चाहिए।
सर, क्या ए आई का भी इस्तेमाल करेगी सरकार?
मैंने डेफिनेटली ए आई के माध्यम से सैटेलाइट का भी आ, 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 लिया जाएगा और मैंने वो इलाके में जो जो भी सुविधा यानी वन रक्षक चाहिए, पिंजरे चाहिए, गाड़ियाँ चाहिए, कैमरा चाहिए, जो चंद्रपुर इलाके में जो सिस्टम लगाई है वो सिस्टम पूरा इधर जो पुणे और नगर जिला में इसका ज़्यादा प्रादुर्भाव इधर लगाओ, ऐसा मैंने सख्त आदेश दिया है।
तिथले जे आमदार आहेत
नाईक सर, एक और सवाल ले लीजिए, क्या अब तक क्या सरकार के पास कोई आंकड़ा आ पाया? अब तक इस तेंदुए के हमले के चलते कितने लोग घायल हुए हैं, कितने लोग की मौत हुई, कुछ आंकड़ा बता पाएंगे सर आप?
नहीं, बात ऐसी है कि अभी ये बीस दिन में तीन लोगों की मृत्यु हो गई और ये दुखदायक है। और वो लोग अभी रास्ता भी कल रोक के बैठे थे, उनके भावना से हम लोग के अलग नहीं है, लेकिन हाईवे जाम करने से ये रास्ता नहीं निकलेगा। आखिर में वो जो लंबे सौ सौ दो सौ चार सौ किलोमीटर से लोग आने वाले, उनको क्या मालूम इधर क्या घटना घटी। लेकिन निदर्शन करना और सरकार का ध्यान खींचना ये जरूरत है और वो निदर्शन करना उनका अधिकार है।
तिथले जे आमदार आहेत अ, शरद सोनवणे, त्यांनी काल एकनाथ शिंदे यांना सुद्धा फोन केला होता आणि म्हटलं होतं याबाबत काहीतरी ठोस निर्णय घेण्यात यावा. एकनाथ शिंदेंनी असं आश्वासन दिलंय की आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये हा अ, मुद्दा ठेवला जाईल.
आता नाही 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 बाब अशी आहे की शरद सोनवणे सुद्धा जागृत आमदार आहेत.
पॅनिक वाढतंय या सगळ्या प्रकरणात.
आता आमच्या आशाताई बुचके या पण जिल्हा परिषदच्या सदस्य आहेत.
हे सगळे म्हणजे आजी माजी सगळ्या म्हणजे खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणजे ग्रामपंचायतीच्या सरपंचापर्यंत सगळ्यांमध्ये जागृती आहे आणि त्या लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांची शासन निश्चितपणे कदर करेल.
अ, दादा, दुसरा एक प्रश्न होता. अ, आज दुपारी चार वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. अ, एकूणच निवडणूक हे जाहीर होऊ शकतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, मात्र विरोधकांकडनं कुठेतरी अ, प्रश्न विचारले जात आहेत की दुबार मतदार आहेत, अशात निवडणुका जाहीर झाल्या तर त्याला विरोध असेल असं विरोधक बोलतात.
बंधू, या बाबतीमध्ये आमच्या पक्षाचे प्रवक्ते त्याच्यावर भाष्य करतील. माझं म्हणणं आहे की सगळ्यांनीच प्रत्येक विषयावर बोलणं हे उचित नाही. ओके,
सर, नवी मुंबईत महापौर कुणाचा असणार?
जाऊ दे ना आता ते, ते बघू.
एक मिनिट सर, एक मिनिट.
नवी मुंबईत महापौर कोणाचा आहे?
चाललो आता, काय वाईट आला ना.